नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका घरी आलेली असते तेव्हा पंकज पटकन तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणू लागतो, बेबी अगं कुठे गेली होती तू? मी किती घाबरलो होतो, सगळीकडे शोधत होतो गं तुला. मला खूप भीती वाटली होती बेबी. मला वाटलं होतं की तू तुझ्या बाबांकडे दुबईला निघून गेली की काय. अगं देविका, तू जर दुबईला गेली असती तर मी काय केलं असतं, कुठे शोधलं असतं तुला? खरंच मला खूप भीती वाटली होती, मी खूप घाबरलो होतो बेबी. तेव्हा देविका रागात ओरडतच पंकजला म्हणू लागते, घाबरला होता तू? भीती वाटली होती तुला? अरे एवढ्या दिवसापासनं बायकोला फसवत होता, हे सगळं लपवत होता, तेव्हा नाही घाबरला का तू? तेव्हा तुझ्या मनात एकदाही आलं नाही का आपल्या बायकोला जर हे सगळं समजलं तर तिला काय वाटेल, ती आपल्याला सोडून निघून जाईल, हे कधीच तुला वाटलं नाही का? तेव्हा पंकज लागतो, बेबी खरंच मला माफ कर गं, मी चुकलोय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मी तर खरं या घरात येणारच नव्हते पंकज, मला पुन्हा तुझ्याजवळ यायची इच्छासुद्धा नव्हती, पण काय करणार होते मी, कुठे जाणार होते? तुझ्याशिवाय मला दुसरं कोणीही नाही आहे पंकज, आणि ही माझी फॅमिली माझ्यावरती खूप प्रेम करते, मी या फॅमिलीला सोडून नाही राहू शकत, म्हणून आले मी पंकज फक्त. तेव्हा लगेच पंकज आता कान पकडतो आणि म्हणू लागतो, बेबी माझं खरंच चुकलं गं, मी पुन्हा अशी चूक नाही करणार, मी पुन्हा कधी तुला नाही फसवणार, तुला हवी ती शिक्षा दे मला, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. असे म्हणत आता पंकज मात्र कान पकडून इथे देविका समोर उभा असतो. तेवढ्यात लगेच सत्यासमोर येतो आणि म्हणू लागतो, देविका चांगली शिक्षा दे, म्हणजे हा बबड्या ना पुण्यांदा असे धंदे करणार नाही. आणि ए बाबड्या, तुझे असले उलटे धंदे करतो ना त्याच्यामुळे तुझी बायको घर सोडून गेली होती, पुन्हा असे काही धंदे केले ना तर ती परत निघून जाईल, त्यामुळे नीट वाग आता. आणि ए देविका, कुठे गेली होती ग तू? अगं तुझ्यामुळे आम्हाला किती त्रास झाला, धूमकेतू आणि मी उन्हातान्हात वन वन भर भटकत होतो तुला शोधायला, कुठे गेली होती तू? अगं अख्खी सांगली शोधली आम्ही तुला बघण्यासाठी, पण तू कुठेच घावली नाही. सांगली तर जाऊन द्या, इथून किती लांब ते बाभुळपाडा गाव आहे, तिकडे सुद्धा गेलो होतो, कुठे गेली होती? जर परत यायचंच होतं तर जायचं कशाला? आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता देविका सत्याला म्हणू लागते, ए सत्या, तू कशाला आमच्यामध्ये पडतोय रे? आणि मुळात म्हणजे ना नवरा बायकोचा विषय चालू आहे ना हा, आमच्या दोघांचं भांडण आहे ना, तुला मध्ये पडायची काय गरज होती? आणि हे बघ, आमचं आम्ही ठरवू शकतो काय करायचं काय नाही, त्यामुळे तू उगाच मध्ये बोलू नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा गं बाबडे, अगो बाई एवढी बाजू घेते नवऱ्याची, अगं पण जर तू घर सोडून गेली ना तर या तुझ्या नवऱ्याला नाही तर मला आणि धूमकेतूला त्रास झालाय, आम्ही दोघं वन वन भटकत होतो तुला शोधायला, जर पुन्हा यायचंच होतं तर कशाला नाटकं करायची ग, बॅग घेऊन जायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती गप्प बैस. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा तू गप्प बैस, मला बोलू दे, उगाच यांची नाटकं बघायची का आपण? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हे बघ सत्या, तुला तुझं काम करायचं असेल ना तर कर, पण आमच्यामध्ये पडायचं काम करू नको. हे बघ, तुला भाडी मारायची असतात ना, मग फक्त भाडी मारायची, उगाच इकडे तिकडे काय चालू आहे हे डोकावून बघायची गरज नाही. काय गरज होती? पंकज गार्डनमध्ये बसतो, तिकडे टाइमपास करतो हे सगळ्यांना सांगायची. तो गार्डनमध्ये बसू दे नाहीतर टेरेसवरती बसू दे, तुला काय करायचं? आता मात्र देविकाने तर इकडे फुल पंकजची बाजू घेतलेली असते. निरूपाला तर मात्र खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय बोलते बबडे तू, तू या बबड्याची बाजू घेते? तेव्हा देविका म्हणू लागते, हो तू कुठेही बसू दे, तुला काय करायचं? तुला तुझी भाडी मारायची काम आहेत ना, मग भाडं सोडायचं, गार्डनमध्ये काय दिसतं काय नाही हे कोणी बघायला लावलं होतं? सरळ निघायचं ना, वर तोंड करून इकडे तिकडे बघत असतो. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा समोर येते आणि म्हणू लागते, देविका उगाच काही बोलू नको. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ, हा आमच्या दोघांमधला प्रश्न आहे, तो आम्ही सोडू शकतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका हा प्रश्न तुमच्या दोघांमधला नाही आहे. अगं तुला जरी पंकजने फसवलं असलं ना तर तुझ्याबरोबर सगळ्या घरच्यांनाही पंकजने फसवलंय. त्याच वेळेस आता लगेच देविका आजी आणि बाबांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, बाबा हे लोक जर असेच टोमणे मारणार असतील ना पंकजला तर मला या घरात राहायचंच नाहीये. पंकज आणि मी वेगळे घर राहू घेऊन राहू शकतो. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण इथे चक्क देविका वेगळं राहण्याचं बोलत असते. निरूपाला मात्र खूपच भीती वाटते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, देविका काय बोलते, पंकजला घेऊन वेगळं राहणार? अरे बापरे, असं जर झालं तर माझी सोन्याची अंडी देणारी कोंबडी कायमची माझ्या हातातनं निसटून जाईल की. नाही नाही नाही, या पनोतीमुळे मी हे असं काही होऊ देणार नाही, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्यावर लगेच आता सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि टाळ्या वाजवतच बबडीकडे बघत म्हणू लागतो, बबडे अगं तू वेगळं राहणार आहे का, नवीन घर घेऊन बाहेर दुसरीकडे, पण कुणाच्या जीवावरती? या फुसक्याच्या जीवावर? अगं याच्याकडे एक दमडीसुद्धा नाहीये ना, नोकरी नाहीये, काय करणार आहे तू? नाही म्हणजे तू कमवती, पण तुझ्या एकटीच्या कमाईवरती आजच्या जगात जे शौक पाणी चालतात ते भागतील का तुमचे? ए बबड्या, अरे बोल ना, या बबडीच्या पगारावरती शौक पाणी भागतील ना तुमचे? तेव्हा देविका म्हणू लागते, सत्या ते आमचं आम्ही बघून घेऊ, सांगितलं ना तुला, तू मध्ये पडायची गरज नाहीये, तुझं तू काम कर, उगाच पंकज काय करतो काय नाही हे बघण्याची तुला गरज नाहीये, शेवटचं सांगते या. त्याच वेळेस आजीला मात्र खूपच राग येतो. आता आजी लगेच ओरडतच देविकाला म्हणू लागते, देविका थांब, हे बघ नवऱ्याच्या चुका पोटात घालू नये, नवरा चुकत असला ना तर त्याचा कान पकडायचा आणि त्याला त्याच्या चुका दाखवायच्या असतात, उगाच त्याच्या चुका पाठीशी घालून त्याला पाठिंबा देऊ नको. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ पंकज जवळ येतात, पंकजचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, पंकज बघितलं, हे सगळं काय चालू दिसतंय ना तुला? अरे हे सगळं कुणामुळे होतंय तर फक्त तुझ्यामुळे, तुझ्यामुळे हे सगळं होतंय. किती दिवस फसवलंस रे घरच्यांना? असं वागताना तुला काहीच वाटलं नाही? आता इथून पुढे तरी असं वागायचं बंद कर. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, हे सगळं या सत्यामुळे झालंय. काय गरज होती सगळ्यांसमोर पंकजचं सत्य आणायची? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, देविका वहिनी तू चुकतेस. सत्या दादाने एक भाऊ म्हणून जे केलं ते अगदी बरोबर होतं. पंकज दादा सगळ्यांना फसवत होता आणि त्याचं सत्य सगळ्यांसमोर आणणं गरजेचंच होतं. पंकज दादाची खूप मोठी चूक होती. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, देविका नवऱ्याच्या चुकांचं समर्थन करणं हे म्हणजे खूप मोठी चूक आहे. अगं तू घर सोडून गेली होती ना, मग आल्यानंतर तर तू डायरेक्ट नवऱ्याच्या चुका पाठीशी घालते, नेमकं भानगड काय? असे आता आजी इथे देविकाला विचारू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ देविका जवळ येतात आणि म्हणू लागतं, देविका तू खंबीरपणे उभी राहिली, तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. नवऱ्याने एवढी मोठी चूक केली, तुझा विश्वासघात केलाय, पण तरी तू डगमगली नाही, खंबीरपणे उभी राहिली. पण तू असं घर सोडून जायला नको होतं देविका. अगं तुझ्या घरातून जाण्यामुळे या घरातल्या सगळ्या लोकांना फक्त त्रास झालाय. किती टेन्शनमध्ये होतो आम्ही, कुठे गेली असेल, काय झालं असेल, कितीतरी वेळा विचार करत होतो आम्ही. त्यामुळे इथून पुढे अशा चुका करत जाऊ नको देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे बाबा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, एकतर पंकजचा राग आला, त्यांनी चूक केली म्हणून तू बॅग घेऊन घर सोडून निघून गेली आणि डायरेक्ट घरात आल्यानंतर तू तर त्याच्या चुकांचं समर्थन करते, नेमकं म्हणायचं तरी काय देविका? हे बघ, पंकजने मोठी चूक केली, त्यामुळे उगाच त्याच्या चुका पाठीशी घालू नको. जर माणसाने चुका पाठीशी घातल्या ना तर तो माणूस नेहमी चुकतच राहतो. त्यामुळे पंकजच्या चुका त्याला दाखवून दिल्याच पाहिजे. इथून पुढे तो असं वागणार नाही. आणि देविका, संसार करत असताना वर खाली हे चढ उतार चालूच असतात, कधी असं तर कधी तसं, असं होतच असतं. पण लगेच असे तडकाफडकी निर्णय घ्यायचे नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं झाल्यामुळे तू लगेच घराचे तुकडे करायला निघाली, हे सगळं करणं म्हणजे खूप मोठी चूक आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी बाबा, माझं चुकलं, असे म्हणून आता देविका लगेच आपली बॅग घेते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. आता पंकजही लगेच देविका पाठोपाठ रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ सत्यजित जवळ येतात आणि सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित तू जे केलंय ते योग्य होतं की अयोग्य होतं हे मला माहिती नाही, पण पंकज तुझा मोठा भाऊ आहे, त्याला नोकरी नव्हती, तो असा गार्डनमध्ये टाइमपास करतो, हे जर तुला जेव्हा समजलं होतं ना तेव्हा तू एवढा मोठा तमाशा करायची काहीही गरज नव्हती. अरे आपल्या घरचा असा तमाशा बाहेर का मांडायचा, का लोकांना हसू करायचं? त्यापेक्षा ना तू एक काम करायला हवं होतं, हे सगळं येऊन त्याचे आईबाप म्हणजे आम्हाला सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं घरात येऊन, आणि मग आपण ठरवलं असतं काय करायचं काय नाही. उगाच एवढा तमाशा करायची गरज नव्हती सत्यजित, तो तुझा मोठा भाऊ आहे लक्षात ठेव. तेव्हा सत्य म्हणतो ठीक आहे बाप. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, इथून पुढे जर असं काही घडलं तर सत्यजित लक्षात ठेव, आधी तुझ्या आईबापांना येऊन कळवायचं आणि मग पुढचं पाऊल उचलायचं, चालेल? तेव्हा सत्य म्हणू लागतो ठीक आहे बाप, तू म्हणतोय तसंच करेल मी. आता सुधाकर भाऊही रूममध्ये निघून जातात. तर इकडे आता देविका कॉटवरती बसलेली असते, रडत असते. आता पंकज तिच्याजवळ येतो आणि खाली गुडघ्यावरती बसतो आणि म्हणू लागतो, बेबी बेबी खरंच मला माफ कर गं, मी चुकलो, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मी तुला असं फसवायला नको होतं गं, पण मला खूप भीती वाटत होती, मी खूप घाबरलो होतो. हे सगळं तुला ना कळल्यानंतर तू काय करशील काय नाही याचा विचार करून मला खूप भीती वाटली होती, त्यामुळे बेबी मी हे सगळं नाही सांगितलं गं आणि मी ते लपवतच राहिलो, मला माफ कर, करशील ना गं देविका तुझ्या या पंकजला माफ? असे म्हणत आता लगेच देविकाच्या मांडीवरती डोकं टेकवतच पंकज रडू लागतो. आता देविका मात्र त्याकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज लागतो, बोल ना गं देविका, करशील ना तुझ्या या पंकजला माफ? हा नव्याने सुरुवात करेल, पुन्हा नव्याने नोकरी शोधेल, पुन्हा असं कधीही करणार नाही, तुला नाही फसवणार गं. तेव्हा देविका पटकन आता पंकजला उठवते, त्याचे हात हातात घेते आणि म्हणू लागते, पंकज सॉरी, माझंही चुकलं, मीही तुला असं सोडून जायला नको होतं रे, पण काय करणार होते पंकज, तू माझा एवढा मोठा विश्वासघात केला, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे रे पंकज, आणि मी तुझ्याबरोबर या घरात लग्न करून आले तेव्हा आपलं काय ठरलं होतं, एकमेकांपासनं काही लपवायचं नाही, आणि हे बघ आपलं नातं म्हणजे प्रेमाचं नातं हे विश्वासावरतीच टिकलेलं असतं ना रे, आणि जर त्या नात्यातला विश्वासच तुटला तर ते नातं पुन्हा उभी राहणं खूप अवघड असतं. तेव्हा पंकज लागतो, नाही देविका, आपण ते नातं पुन्हा नव्याने उभं करूया, सगळं काही नव्याने उभं करूया, पण प्लीज देविका मला एकदा माफ कर गं, मी कधीही आता तुला फसवणार नाही, कधीही तुझ्याशी खोटं बोलणार नाही, चालेल? हवं तर मी तुला प्रॉमिस देतो. आता असे म्हणत पंकज आपला हात पुढे करतो आणि देविकाला म्हणू लागतो, देविका मी तुला प्रॉमिस देतो, इथून पुढे तुझा हा पंकज कधीही तुझ्याशी खोटं बोलणार नाही, काय बी लपवणार नाही, तूही मला प्रॉमिस दे, आपल्या नात्यात आता आपण एकमेकांपासनं काय बी लपवायचं नाही. आता देविका मात्र विचार करू लागते, कारण देविकाने तर खूप काही काही पंकजपासनं लपवलेलं असतं ना, त्यामुळे भुरटी देविका जरा घाबरलेली असते. तेव्हा पंकज लागतो, बोल ना देविका, देशील ना मला प्रॉमिस, बोल ना, देशील ना? आता देविका पटकन पंकजच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, ठीक आहे पंकज, आपल्या नात्यात आता आपण इथून पुढे काही लपवायचं नाही, आता आपण नव्याने सुरुवात करायची, असं आता दोघांनी ठरवलेलं असतं. तर इकडे सत्या रूममध्ये आलेला असतो. सत्या मात्र या भुरट्या बबडीचा विचार करत असतो, नेमकं ही बबडी गेली कुठे होती आणि आपण आल्यानंतर आली कशी, कुठे असेल ही बबडी, याचा विचार करत असतानाच आता धूमकेतू रूममध्ये येते. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो काय चालू आहे, काय बडबड करताय एकटेच, कसली ग-, ग-, गडबड चालू आहे मनात?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय नाही ग, ही बबड्याची बायको कुठे गेली असेल, केव्हाचा विचार करतोय. आता बघ ना धूमकेतू, अख्ख्या सांगलीत आपण वनवन भटकलो, सगळीकडे तिच्याबद्दल विचारलं शोधलं, पण कुठेच सापडली नाही. त्यानंतर आपण तिला शोधायला बाबूळपाड्याला गेलो, पण तिकडे बी ती कुठे दिसली नाही. मग आपण आल्यानंतर ही लगेच आपल्या पाठोपाठ घरात कशी आली, म्हणजे नेमकं गेली कुठे होती? मला ना काहीतरी गडबड वाटते. ह्या बबड्या जसं आहे ना तशीच ही बबडी पण वाटायली मला, एकदम झोलाड आणि खोटारडी. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, तुमचं कसं झालंय तुम्हाला सांगू का, तुम्ही ना प्रत्येक माणसाला एकाच चष्म्याने बघता, त्यामुळे तुम्हाला सगळी माणसं सारखीच दिसतात. आता तो बबड्या तसा आहे म्हणून ती बबडी पण तशीच असणार आहे का? उगाच काहीतरी बोलू नका, अहो गेली असेल कुठेतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, तू समजतेस तशी ती बबडी नाही आहे. आता आपल्याला एकदम बारीक तिच्याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे, नाहीतर ती आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटेल. ती बबडी साधीसुधी दिसत नाही, बबड्यापेक्षा झोलाड वाटते मला. त्यामुळे आता त्या बबडीकडे ना मी असा बारीक लक्ष देऊन असणार आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, गप्प बसावं, उगाच काहीतरी शंका घेत असता, चला मला खूप काम आहे, मी निघते. असे म्हणून मीरा मात्र रूममधनं निघालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला जरी ती बबडी चांगली वाटत असली ना तरी हा सत्या माणसं ओळखायला चुकत नाही. मी सांगतो ना, त्या बबड्यापेक्षा झोलाड मला ही बबडी वाटायली, त्यामुळे या बबडीकडे आता मी बारीक लक्ष देणार म्हणजे देणार, बघतोच नेमकं हिचं काय चालू आहे ते, असं आता सत्याने ठरवलेलं असतं. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी पंकज मात्र तयार होऊन आता देवासमोर हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतो. तेवढ्यात हॉलमध्ये सत्या येतो. आता बबड्याला देवासमोर हात जोडून बघताच आता सत्याला धक्का बसतो. अरे बापरे, हा बबड्या देवाकडे काय मागतोय? सत्या आता जोरजोरात, बाप, निरूपा, आजी, धूमकेतू सगळेजण या. आता सगळ्यांना सत्याने हॉलमध्ये ओरडतच बोलावलेलं असतं. पंकज मात्र डोळे बंद करून देवासमोर हात जोडून आता प्रार्थना करत असतो. तेवढ्यात सगळेजण आता हॉलमध्ये येतात. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बघा बघा, बबड्या देवासमोर हात जोडून उभा आहे, नक्कीच देवाला संकटात घालणार आहे. आता या देवाला पण मोठा प्रश्न पडला असेल, या बबड्याला नेमकं काय द्यावं आणि हा बबड्या काय मागणार आहे. अरे बापरे, खूप अवघड झालंय आता. तेव्हा लगेच आता पंकज उठून उभे राहतो. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, काय रे पंकज, अरे कुठे निघालाय आणि सकाळी सकाळी एवढा तयार होऊन देवाचं दर्शन वगैरे? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मी इंटरव्ह्यूसाठी निघालोय. आता मात्र सगळेजण त्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बबडेश्वर, मी इंटरव्ह्यूला निघालोय हे तू किती वेळा सांगितलंय तुला माहिती आहे ना? उगाच खोटं नाटं बोलायचं बंद कर, तू किती खोटं बोलतो हे आम्हाला चांगलंच माहिती. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही सत्या, यावेळेस मी खरंच इंटरव्ह्यू द्यायलाच चाललोय. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, खरंच?
खरंच चाललाय की गार्डनमध्ये टाइमपास करायला चाललाय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती. त्याच वेळेस आजी तिच्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचंय, अहो बघा ना, आता पंकज सुधारण्याचा प्रयत्न करतोय ना, मग हा सत्या परत परत त्याला का त्रास देतोय? आता बदलतोय ना तो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कारण निरूपा, पंकजने आधी खूप वेळा आपल्या सगळ्यांना फसवलंय. इंटरव्ह्यूला चाललोय इंटरव्ह्यूला चाललोय म्हणून किती दिवसापासून खोटं बोलत होता. खोटं बोलायला एक नंबर आहे पंकज हा. त्यामुळे पंकज, खरं खरं सांग, तू खरंच इंटरव्ह्यू द्यायला चाललंय? तेव्हा आजी म्हणू लागते, हो. म्हणू नको, फक्त खरं खरं सांगा मला. त्यावर पंकज लागतो, आजी अगं मी खरं सांगतोय, मी खरंच इंटरव्ह्यू द्यायला चाललोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे हा पंकज लय घोटाळा माणूस आहे, खोटं बोलायला एक नंबर. समोरच्याला आपलं खोटं खरं कसं वाटेल ना हे त्याला चांगलंच जमतं. त्यामुळे आजी तू एक काम कर, तू जा या पंकज बरोबर, म्हणजे कसं तिकडे जाऊन तुला कळेल ना हा इंटरव्ह्यूला गेला होता की नाही. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, सत्या अरे काय बोलतोय? त्यावर लगेच पंकज लागतो, फक्त आजी कशाला, सत्या हवं तर तू पण चल माझ्याबरोबर, तूच काय घरातले सगळे जरी माझ्याबरोबर आले ना तरी चालेल, कारण आज मी खरंच इंटरव्ह्यू द्यायलाच चाललोय आणि मी इंटरव्ह्यू व्यवस्थित चांगला देणार आणि आज मी मला नोकरी मिळवूनच घरी येणार. आता मात्र पंकजने मनापासनं नोकरी करायचं ठरवलेलं असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच? अरे बापरे, एवढा कॉन्फिडन्स. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, पंकज हे जर खोटं निघालं ना तर तुला सोडणार नाही. हे बघ, तू खरंच इंटरव्ह्यूला चाललाय का मीराच्या दुकानात नोकराचं काम करायचं नाही म्हणून उगाच टाइमपास करायला चाललाय? तेव्हा पंकज लागतो, आजी मी खरंच सांगतोय. असे म्हणत आता पंकज लगेच निरूपाजवळ येतो आणि निरूपाच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मी माझ्या मम्माची शपथ घेऊन सांगतोय, मी आज खरंच इंटरव्ह्यू द्यायलाच चाललोय. आता इकडे निरूपा मात्र मोठाले डोळे करून मनाशीच पंकजकडे बघत म्हणू लागते, अरे नालायका, दरवेळेस मीच मिळते का तुला? दरवेळेस मलाच टांगून धरतो. काय गरज होती माझ्या डोक्यावरती हात ठेवायची आणि शपथ घ्यायची? अरे मूर्खा, आता जर तू खोटं बोलत असला तर? नाही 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 पंकज, मी तुला सोडणार नाही, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, निरूपाची शपथ म्हटल्यानंतर मला वाटायलंय की पंकज खरंच चालला की काय. तेव्हा पंकज लागतो, हो मला उशीर होतोय, मी निघतो. त्यावर लगेच देविका आलेली असते. देविका मात्र हळूच दरवाज्यातनं डोकावून बाहेर काय चाललं हे सगळं बघू लागते. तेवढ्यात आजी म्हणू लागते, पंकज थांब, कुठे निघालाय? अरे तू चांगल्या कामासाठी चाललाय ना, मग मोठ्या माणसांचे आशीर्वाद घ्यायला नको का? हेही तुझ्या आईने शिकवलं नाही काय ग निरूपा? तुझ्या लेकाला खोटं बोलायचं, चोऱ्या करायच्या, खोटं खरं कसं करता येईल, लोकांना टोमणे कसे मारता येईल, आपल्या खोट्या नोकरीचा बडजाव कसं करता येईल हे समजा शिकवलं आणि हे नाही शिकवता आलं का? चांगले संस्कार नाही लावता आले का? कुठे चांगल्या कामासाठी निघाल्यानंतर मोठ्या माणसांचे आशीर्वाद घ्यायचे हे नाही सांगता आलं?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज पाया पड. आता पंकज लगेच आजीचा आशीर्वाद घेतो, त्यानंतर आईबाबांचा आशीर्वाद घेतो. आता मात्र सत्या तर फुसक्याकडे बघू लागतो आणि लागतो, ए फुसक्या थांब. आता पंकज मात्र थबकतो. सत्या लगेच त्याच्याजवळ येतो आणि त्याला घट्ट अशी मिठी मारतो. सगळेजण मात्र सत्याकडे बघू लागतात. आता लगेच पंकजची पाठ थोपटत आता सत्या लागतो, तुला ना खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक असे म्हणत आता पंकजची पाठ इथे सत्या थोपटवत असतो. आता निरूपा खुश होते, अरे बापरे, सत्याने बेस्ट ऑफ लक दिलं. सगळेजण आता सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस देविकालाही धक्का बसतो, हा सत्या खरंच पंकजची बाजू घेतोय. तेवढ्यात लगेच पंकज आता सत्याचा हात हातात घेतो आणि लागतो, सत्या thank you thank you. त्यावर लगेच सत्या लागतो, ए येड लागले का तुला? अरे तुला नाही देते मी या शुभेच्छा. अरे ज्याच्याकडे इंटरव्ह्यू द्यायला चाललाय ना त्याला सांग माझ्या शुभेच्छा, कारण तुझा इंटरव्ह्यू घेणं म्हणजे खूप अवघड आहे, त्याला शुभेच्छा द्यायलाच पाहिजे. खरंच एवढं मोठं कठीण काम करायला चाललाय ना तो. तेव्हा पंकजला मात्र राग येतो. आता पंकज मात्र रागाच्या भरात तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस देविका दरवाजातनं डोकावून हे सगळं बघत असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, देविका एक दिवस घर सोडून गेली काय, हा पोरगा तर लगेच सुधारला की, बरं होईल पंकजला नोकरी लागू दे रे बाबा, असे आता देविका मनाशीच म्हणत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याला आता भाडं आलेलं असतं, ते पण देविकाच्या पार्लरमध्ये जाण्याचं, म्हणजे देविकाचं पार्लर ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी. आता सत्या मात्र ते भाडं घेऊन त्या कस्टमरला सोडायला तिथपर्यंत आलेलं असतो. आता देविकाच्या पार्लरचं नाव बदललेलं सत्या समोर आलेलं असतं. आता देविकाच्या पार्लरला निरूपा ब्युटी पार्लर असं नाव असतं ना, पण आता मात्र निरूपा ब्युटी पार्लरच्या जागी ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर हे मोठं बोर्ड लावलेलं असतं. आता मात्र सत्याला धक्का बसतो, या बबडीच्या पार्लरचं नाव कधी बदललं आणि या बबडीने सांगितलं पण नाही. नाही नाही नाही, नक्की काहीतरी झोल दिसतोय. तर इकडे मीराच्या दुकानात आता देविकासाठी एक पार्सल आलेलं असतं. आता तो पार्सलवाला माणूस मीराच्या दुकानात येतो आणि मीराला म्हणू लागतो, इथे देविका गायकवाड कुठे राहतात? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आमच्याच घरात राहतात, हे काय समोरच सोसायटीत घर आहे, काय होतं? त्यावर लगेच आता ते पार्सलवाले काका म्हणू लागतात, त्यांचं पार्सल आलंय ते द्यायचं होतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविकाला जर अर्जंट लागत असेल तर मी तिच्या पार्लरचा पत्ता देते. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मी ना तुम्हाला तिच्या पार्लरचा पत्ता देते, हे सगळं सामान तिला तिकडेच लागतंय, तुम्ही तिकडे देऊन या. तेव्हा लगेच आता मीरा मात्र तो पत्ता सांगते, निरूपा ब्युटी पार्लर. आता लगेच ते पार्सलवाले काका म्हणू लागतात, पण ताई तुम्ही जो पत्ता सांगतायत त्या जागेवरती तसं काही पार्लरच दाखवत नाही आहे. हे बघा तिथे ग्लासी वॉटर ब्युटी पार्लर दाखवलं जातं आहे, निरूपा ब्युटी पार्लर नाही आहे तिथे. आता मात्र मीराला धक्का बसतो. मीरा मात्र विचार करू लागते. तेवढ्या सत्या तिकडे येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो देविकाच्या पार्लरचं नाव कधी बदललं? नेमकं काहीतरी भानगड आहे, असं कसं नाव बदलू शकतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नक्कीच या बबडीने काहीतरी झोल केलाय आणि तो आता आपल्याला शोधून काढावाच लागेल. आता मात्र सत्या या बबडीचा बायोडाटा कसा सगळ्यांसमोर आणतो हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.